हॅलो गायज, Worli cha koli is here. तर आपण आलो आहे जेजुरीमध्ये सोमवती अमावस्यासाठी. तर आपण आता पहिलं दर्शन घेतोय आपल्या Khandoba देवाचे, म्हणजे करे पठार चढायला चाललो आहे. बघा सर्व आलेत आपले फॅमिली, पण तिकडे थांबले. आपण गौरव मिनेश आलाय आपल्याबरोबर आणि मी. गायज आपण अर्धा रस्ता पार केला आता. आणि ते बघा ते गड आहे. आपण पहिला करे पठार चढणार आहे, नंतर असाच उतरत जाणार आहे खालती गडावर. आणि आपले तिथे माणसं आहेत, प्रसंदा वगैरे. आहेच व्ह्यू बघा का भारी आलाय. एवढी हवा येते तरी घामाटलोय. झालो पोचलो आपण. इकडनं वरती आलो का तिकडनं सीधा चालायचं आहे. तर गाईज आपण पोचलोय करे पठार महाराज की जय. तर गाईज आता आपण पोचत आलोय देवलाजवळ. हे बघा जे कसाची लाईन होती ती लाईन झाली आहे. तर इकडनं उतरलो का सीधा देवलामध्ये. तर डायरेक्ट दर्शन घेतो आणि मग तुम्हाला चालू करतो. जरा फिरूया आपण करे पठार. गाईज दादा बघा येतं आता झालंय दर्शन मस्तपैकी. पूर्ण भंडाऱ्याने माखलोय आपण. बघा गाईज Sonya chi Jejuri का म्हटली जाते ते तुम्हाला उद्या समजेल. याच ब्लॉग मध्ये कंटिन्यूच राहा. तर गाईज तुम्ही पण दर्शन घ्या या Khandoba देवाचे. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
हळद लागली बा नाही तुला, शिव Khandoba पिवळा.
हळद लागली, हळद लागली बानाई तुला. अहो पाच पत्र बांधा.
आपण येताना या साईडने आलेलो, या रोडने, तर चाललो आता या. हे बघा खालना येतात बघा लेडीज. त्या रोडने आपण आलो, आता या रोडने चाललोय गडाला. तर गाईज फायनली पोहोचलो आपण. ते समोरच गड आहे. झालं, आलो फायनली. हा बघा दरवाजा आले. गाईज आपण फायनली गडामध्ये आलोय. करेपटावरनं आता गडामध्ये आलो आपण. हे बघा उद्या इथे पूर्ण पब्लिक भरेल.
बानवया भक्ताचा आनंद लेकरा बाळांना ना कंटिन्यू आता बानबाई हाय दे ग बानबाईच्या दाबाडे दे ग नको.
तर गाईज आपण खाली उतरलोय आता. आता भेटूया डायरेक्ट उद्या समोर मसाला.
गुड मॉर्निंग सर्वांना.
गुड मॉर्निंग गाईज. तर आता थोड्या वेळातच पालखी खाली उतरेल. आमची तीच मीटिंग चालू आहे बघा, सर्व बसलेत. तर दाखवणार मी तुम्हाला सोमवती अमावस्या जेजुरीमध्ये कशी साजरी केली जाते आणि किती भंडारा उडतो. बघत राहा फक्त माझ्या. आणि मी तुम्हाला बोलतो ना, बोलतात ना Sonya chi Jejuri, ती का ते आज तुम्हाला समजेल या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडत असेल
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर बघूया पुढे, आता बघत राहा. गाईज पालखी खालती उतरले, मस्त टोपी विपी घातले. टोपीशिवाय पालखीमध्ये सोडत नाहीत आतमध्ये. आणि मावशी वगैरे बघा सर्व आल्यात आपल्या, भेटल्यात आपल्याला. तर आता थोड्या वेळात आपल्याला पालखी भेटेल. आता आपण मामा भाच्याच्या इथे आहेत, तर इथे पालखी अशी त्या देवलाच्या इकडे जाते आणि तिकडनं मामा भाचे वरती चढतात. ही हॅपी होली, भंडाऱ्याने हॅपी होली करते ती प्रशांत दादा आणि वहिनी. आणि ही त्यांची कार्टी, चल. आणि ही दुसरी कार्टी,
नाही, मी पहिली काय.
हा ही पहिली आहे, ही दुसरी आहे. तर गाईज घोडा आला आताशी, म्हणजे पालखी अजून लांब असेल, वाजत वाजत येईल पालखी पण. तशी घोडा आलाय, थांबा तुम्हाला जवळसून दाखवतो.
देवाचा घोडा आहे. काय जी बघा निशाणी आली आहे पालखीची, म्हणजे पालखी येतेच आहे पाटणा. पब्लिक बघा आता, मगाशी खाली होता, पब्लिक बघा. इथे इथे बघा हे मामा भाचच आहे. तिथे उभे आहेत ना पुढे, ते उभे आहेत बघा शंख घेऊन. हा मामा भाचे. काय फायनली झालं, तुम्ही पण बघितलं असेल, जवळसून काय दर्शन झालंय. हे बघा सर्व आपले भंडारा. हा ही आपली व्हिडिओ काढले हिनी पण. काय आता आमचं दर्शन घेऊन झालंय. हे सर्व गेले कपडे चेंज करायला, म्हणजे फ्रेश व्हायला. आणि हे बघा पेरणं आहे आपल्या बरोबर. तर आता इकडनं मी तुम्हाला दाखवायसाठी, कारण की इकडे आपला कोळीवाड्यातला पब्लिक जास्ती असतो तो उभा, तर मी इकडे दाखवायसाठी आलोय तुम्हाला की इकडनं कशी पालखी जाते. बघा इथे स्लोप आहे हा पूर्ण, त्या स्लोपवरनं कशी पालखी जाते ते. गाईज बघा कसे पिवले झाले सर्वे.
गाईज आता रोड बघा, बघा पूर्ण पिवला पिवला. पालखी गेली पुढे. आम्ही चाललो रूम वरती आणि आता नदीजवळ जाणार आहे. पालखी तर आता तिकडेच जाऊन भेटतो आपण नदीजवळ आंघोलीला. प्रेरणा आपल्याबरोबर. हे बघा रोड बघा, Sonya chi Jejuri. गाईज आम्ही यांच्या पाटण्याहून गाडीमध्ये बसलोय, पण यांचं नामोनिशान नाही. प्रेरणा, तुला काय बोलायचं आहे?
जेजुरीला वडोलीवरनं आणलंय कोळी लोक घेऊन.
काय नाही बोलायचंय, आम्ही टाइमपास करतोय इकडे, लवकर येऊन काय उपयोग नाही.
आम्ही धावत धावत आलो, पण यांचा अजून नेम नाही, काय माहिती कधी येतील.
सोमवती अमावस्या आहे ना.
आता इकडनं आपल्याला नदीकडे जायचं आहे, तिकडे पालखी येईल तर ही गावागावात ना फिरत.
हा, मी गेलोच नाही इकडे, पार्किंग मध्ये आहे आणतो तो, असं काही नाही, पण मी गेलोच नाही.
तर आपण पुढे चाललो गाडीने. ही बघ आपली गाडी लागली गणेशची.
रात्री आलो 3:30 वाजता पुण्यावरनं आणि परत इकडे आलो.
आपण पेरणासांच्या गाडीतच सध्या. तर आता डायरेक्ट नदी नदी नदीजवळ भेटूया. आपण आलो आता नदीजवळ. तर इथे आपल्या देवाची, Khandoba देवाची आंघोळ होईल. हे बघा पब्लिक बघा किती आहे. आणि वंशिकाच्या काली पोरगी.
देवाला होवेल भंडार देवा येळकोट बोला, येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट आणि येळकोट येळकोट सदानंदाचा सदानंदाचा येळकोट येळकोट महाराज की.
जय मल्हार की जय. तर गाईज आपण आलो एकदम नदीच्या टोकाजवळ. नदीला खूप पाणी आहे. या वर्षी खूप नदीला पाणी आहे. तर पालखी इकडे येते, समोर बोर्ड दिसत असेल तुम्हाला, तिथे पालखी येते त्या देवळाजवळ. पण या वर्षी इकडे येणार नाही, पालखी पाणी खूप भरलंय. बघा नदीला खूप पाणी आहे, तिथे पालखी थांबवणार आहे.
हे बघा इकडनं पण गड दिसत असेल समोर एकदम. कॅमेऱ्यामध्ये दिसतंय का नाही माहित नाही, पण इकडे बघा माझ्या बोटाकडे एकदम बघशाल ना तर तेवढा. आणि हे बघा नदी पूर्ण भरली आहे, फुल पाणी. तर काय ज्या बघा इकडे आंघोळ होणार देवाची. बघा पूर्ण हे पब्लिक दिसतात ना उभे राहिलेत, तिथे गेट लावून ठेवलेत वरपर्यंत आले म्हणून. हा बघा पालखीला अजून यायला 1 तास आहे. तर गाईज पालखी आली आहे. हे बघा इथे गाईज आपण आतमध्ये आलो आता. इथे आपल्या देवाला आंघोळ करायला आणतील आता. लोक बघा एवढे जमले. आतमध्ये आलो तिकडनं पुढे पासून. दादानी मदत केली आपल्याला यायला.
सोमवारची अमावस्या आली का ती सोमवती अमावस्या असते. त्या दिवशी देव करेला स्नानासाठी येतात. ही पूर्वी परंपरेपासून पद्धत आहे, म्हणजे हो गावाचे.
पद्धत आहे गावाची. तर आपल्याला गळावर ना देव खालती उतरतो आंघोळीसाठी.
हो
तर तुम्ही सर्व गाववाले किती वर्षापासून ही परंपरा
आमची रूढी परंपरा बऱ्याच वर्षापासून चालत आलेली आहे.
हो,
चालत आलेली आहे?
चालत आहे, आत्ताची नाही.
आमचे आजोबा
हा,
हे
पंजोबा ते येत होते.
जे तुमचे आजोबा पंजोबा त्या
पूर्व त्यांच्यापासून हे पूर्व काळापासून हे चालत आलेले आहे. म्हणजे जे आमचे खापर पंजोबा असतील, हे असतील, बऱ्याच वर्षापासूनचा हे चालू आहे.
मग आता याच्यानंतर देवाची आंघोळ झाल्यानंतर तुम्ही आता कुठे म्हणजे पालखी कुठे जायली?
आता Devachi angol झाल्यानंतर ना इथं एक थडा आहे,
धालेवाडी.
जुना.
धालेवाडी, जुना गाव धालेवाडी, तिथे एक थडा आहे, तिथं विश्रांती होईल. तिथनं झाल्यानंतर ना परत पुढे गावाकडे आमच्या जेजुरीकडे प्रस्थान होईल. प्रस्थान झाल्याच्या नंतर पुढे गेल्याच्या नंतर ना कोरपडमाळा आहे, पुढे त्याच्यानंतर दवणीमाळा
अच्छा,
दालेवाडी.
आहे, धालेवाडी, अशा ठिकाणी पालखी विसावा घेत जाते.
म्हणजे तुमची गावागावातनं अशी फिरत जाते
हां,
हो, दालेवाडीत
पालखी,
विसावा घेत गेला महाप्रसाद असतो,
सगळ्यांना जेवण वगैरे गावकऱ्यांच्या वतीने ते जेवण वगैरे असतं तिथं.
महाप्रसाद
हो, ते महाप्रसाद घ्यायचा आणि तिथनं पुढं गावामध्ये जानोबा मंदिरामध्ये जाऊन पालखी
थांबते.
थांबते.
बसते. तिथं एक 2 तास विश्रांती असते, त्याच्यानंतर गडावर जाते.
रात्री रात्री 9च्या नंतर ना तिथनं पालखी उचलली जाते.
मग तुम्ही असं पण बोललं जाते की गडावरती गेल्यानंतर तुम्हाला ते धन का वाटलं जाते देवाच्याकडनं?
हां हां, ते रोजमरा म्हणून ते एक आमचा पगार म्हणून दिला जातो. ज्या वेळेस आम्ही मंदिरात पोचतो, मंदिरात पोचल्यानंतर पालखी प्रदक्षिणा मारून ज्या वेळेस येते, त्यानंतर आल्यानंतर ना मूर्ती, उत्सव मूर्ती त्या मंदिरात जातात आणि तिथं गेल्याच्या नंतर ना त्या मूर्तींचा हात त्या रोजमरायला लागतो धान्याला, आणि मग तिथनं मग ते पुढे मग ते आम्हाला पगार म्हणून दिला जातो.
हा, आजच्या दिवसासाठी तुम्हाला.
हां, अच्छा.
तर आता देवाला पालखीतनं बाहेर काढून त्यांची आंघोळ घातली जाते. गाईज, आता आपण निघालोय घरी आणि ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. त्या काकांनी मस्त आपल्याला एक बाईक दिली. तर म्हणजे काय करायचंय मग एंडिंगला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा
बोलणार,
Worli cha koli या चॅनलला.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.